एकता महिला मंच आयोजित महिला व मुलींसाठी मार्गदर्शन मेळावा सारोळे येथे संपन्न. दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी शरदचंद्रजी पवार प्रशाला, सारोळे, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे बोलताना म्हणाले की, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियांचा वापर कमी करावा. तसेच महिला व मुलींनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता एकदम सावधगिरीने कोणताही निर्णय घेतला पाहिजे. तसेच आपणाला कोणत्या प्रकारची अडचण असेल किंवा तक्रार असेल तर आमच्याशी संपर्क साधा. पोलीस तुमच्या नेहमी खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे, असंही बोलताना म्हणाले. यावेळी गोपनीय विभागाचे किसन कोलते यांनी देखील महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. तसेच शरदचंद्रजी पवार प्रशालेचे संचालक विलास गाटे यांनी अध्यक्षीय भाषणामधून महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, तसेच गोपनीय विभागाचे किसन कोलते, पोलीस कॉन्स्टेबल सागर उमाटे, तसेच संस्थेचे संचालक विलास गाटे, मुख्याध्यापक धनंजय तिकटे, विश्वजित साबळे, तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या प्रभावती साबळे, स्वाती चौधरी, प्रिया गाटे, पूजा भोसले, सुजाता काटे, भाग्यश्री गाटे, पद्मजा बनसोडे, विजया निचळ, पूजा चौधरी, सोनले मुंबरे, सरस्वती घुगले, निर्मला साळुंके, गुणवंती चौधरी, रेश्मा करंडे, अंजना भोसले, सविता गाटे, सारिका मुंबरे, प्रिया चौधरी, सुमन काळे, सुनीता लोंढे, प्रगती काटे, पूजा भोसले, रिंका भोसले, पार्वती चौधरी, सुमन भोसले, संगीता गाटे, ज्योती चौधरी, कौशल्या गाटे, सुवर्णा गाटे, शीला साबळे, शोभा साबळे, बायडाबाई मुंबरे, रसिका चौधरी, अनिता चौधरी, साखराबाई शिंदे, कल्पना कुलकर्णी, सुनंदा सुतार, संध्या मुंबरे, गौरी ठोंबरे, लक्ष्मी केवळे, रंजना चौधरी, रुपाली चौधरी, राजश्री पाटील इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला व प्रशालेतील मुली मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच प्रास्ताविक तसेच आभार शिक्षक विश्वजित साबळे सर यांनी मानले. Bureau report, PK News, Sarola.